हिवाळा आला आणि गाजराचा हलवा बनवलाच नाही असं होतच नाही. दिसायला तर बघा काय सुंदर दिसतोय ना. याला रंगसुद्धा खूप मस्त आला आहे. जिभेवर ठेवला ना तर गाजराचा रवाळ स्पर्श, साखरेचा गोडवा आणि खव्याचा स्वाद. आलं ना तोंडाला पाणी? जाऊ दे, फार स्तुती करायला नको, तुम्हाला बघून कळलंच असेल हा गाजराचा हलवा काय भारी दिसतोय ना. हा गाजराचा हलवा काय भारी होतो माहितीये का? रवाळ, दाणेदार, 6 ते 7 दिवस टिकणारा हा गाजर हलवा खायला सुद्धा अप्रतिम लागतो. नमस्कार, मी दीक्षा, Diksha's recipe मराठीमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत 1 किलोच्या अचूक प्रमाणामध्ये गाजराचा हलवा. हिवाळ्याचे दिवस आहेत, बाजारामध्ये खूप सारे गाजर उपलब्ध आहेत. तर रवाळ, दाणेदार, अजिबात चिकट न होता हा अगदी पारंपरिक पद्धतीने आपण हा गाजर हलवा अचूक प्रमाणात बनवणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे. हा हलवा 6 ते 7 दिवस अगदी आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. तर चला करूयात 1 किलोच्या अचूक प्रमाणात हा गाजर हलवा. व्हिडिओच्या शेवटी मी एक ट्रिक दिलेली आहे, त्यामुळे आपला गाजर हलवा छान दाणेदार आणि रवाळ व्हायला मदत होते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. माझ्या या नवनवीन रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या या Diksha's recipe मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या या रेसिपीला सुरुवात करूयात. तर गाजर हलव्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आपण प्रथम पाहूयात. इथे मी 1 किलोच्या प्रमाणामध्ये गाजर घेतलेला आहे. बाजारातून लाल बुंदशी गाजर आणायचे आहेत. ते छान धुवून त्याच्यावरचं साल काढून मी हे छान किसून घेतलेले आहेत. इथे मी घेतलेली आहे साखर. साखर आहे 250 ग्रॅम, म्हणजेच 1.5 वाटी साखर आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे आहे खवा. खवा आहे 200 ग्रॅम, म्हणजेच 1 वाटी खवा, 3 ते 4 चमचे साजूक तूप आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. थोडेसे काजू घेतलेत, थोडेसे बदाम, थोडेसे पिस्ते आणि वेलची पूड घेतलेली आहे मी 1 चमचा. आता मी गॅस चालू करून घेते. गॅस मिडियम करून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालून घेणार आहोत. हे बघा, आता इथे आपण जे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते थोडेसे भाजून घेणार आहोत.
ड्रायफ्रूट नसतील तरी चालेल, काहीच हरकत नाही. हे थोडेसे छान असे भाजून घेऊयात. हे ड्रायफ्रूट छान असे भाजून झालेत. आता मी हे काढून घेते. हे सगळे ड्रायफ्रूट काढून घेते मी. आता याच्यामध्ये अजून 2 चमचे तूप घालून आपण गाजर घालणार आहोत. आणि या तुपामध्ये गाजर 3 ते 4 मिनिटं हलवत हलवत छान असं परतून घेऊयात. तुम्ही बघू शकाल आता याची क्वांटिटी खूप दिसते, पण जसं जसं हे गाजर शिजतं ना तस तसं याची क्वांटिटी कमी होत जाते. या पद्धतीने हलवत हलवत याला 3 ते 4 मिनिटे आपण परतून घेऊयात. इथे मी 3 ते 4 मिनिटे हे गाजर तुपावरती छान असं परतून घेतलंय. याचा कलर सुद्धा चेंज झालाय आणि याची क्वांटिटी सुद्धा खूप कमी झालेली आहे. याचाच अर्थ आपलं गाजर शिजू लागलंय. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये घालूयात. आपण जे अर्धा लिटर दूध घेतलंय ना ते आपण यामध्ये घालून घेऊया. साई सकट मी दूध याच्यामध्ये घालते आणि हे मिक्स करून घेऊया. गॅस थोडा मोठा करायचा आहे आणि आणखीन 7 ते 8 मिनिटे हे दूध आपण याच्यामध्ये छान आटवून घेणार आहोत. दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. हे 7 ते 8 मिनिटं छान हलवत हलवत मी हे दूध आटवून घेतलं आहे. दूध, तूप आणि गाजर, वाव काय मस्त सुवास येतोय ना याचा. नकोच जास्त स्तुती करायला नको. हा गाजर हलवा तयार झाला की तुम्हाला कळेलच. आता याचा कलर चेंज दिसत असेल, परंतु जेव्हा आपण याच्यामध्ये साखर घालतो, साखर छान अशी याच्यामध्ये विरघळून घेतो तेव्हा याचा कलर आहे तसा परत येतो. आता बऱ्यापैकी दूध आटून झालेलं आहे, आपलं गाजरही छान शिजलेलं आहे. तर झाऱ्याच्या साहाय्याने याला असं दाबत दाबत मॅश करून घ्यायचं आहे या पद्धतीने. माझ्याकडे मॅशर आहे, मी मॅशरने छान असं मिक्स करून घेते. तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर काहीच हरकत नाही, झाऱ्याने सुद्धा हे छान मॅश होतं. या पद्धतीने हे सगळं गाजर आपण मॅश करून घेऊयात. तुम्ही बघू शकाल गाजर छान शिजलेला आहे. आता सगळा खवा मी इथे टाकून घेतलेला आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचंय.
दूध पूर्णपणे आटलेलं आहे. याचा कलर सुद्धा परत आहे तसा येऊ लागला आहे. इथे आपण 250 ग्रॅम साखर घेतलेली आहे, ती याच्यामध्ये घालते मी. 1.5 वाटी साखर आहे. साखर छान विरघळवून घेऊया त्याच्यामध्ये. याला साखरेचं पाणी सुटतं. याच्यामध्ये साखर घातल्यामुळे याला साखरेचं पाणी सुटलंय, त्यामुळे याची कन्सिस्टन्सी जरा पातळसर झालेली आहे. याच्यामधलं साखरेचं पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये घालूयात मगाशी आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रुट्स. ड्रायफ्रुट्स घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. आणि हे सगळं मिक्स करू. साखरेचं पाणी पूर्णपणे आटवून घेतलेलं आहे. मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की आपण एक एक्स्ट्रा स्टेप करणार आहोत, ती मी तुम्हाला दाखवते आता. हा आहे तडका पॅन. याच्यामध्ये मी 3 चमचे तूप घालून घेते. हे 3 चमचे तूप छान कडकडीत असं गरम करून घ्यायचंय. याचा तडका आपण गाजराच्या हलव्यावरती घालणार आहोत. छान कडकडीत असं गरम करून घ्या हे तूप. सुरुवातीला आपण ड्रायफ्रूट भाजण्यासाठी 1 चमचा तूप वापरलं होतं आणि गाजर परतून घेण्यासाठी 2 चमचे. सुरुवातीचे 3 चमचे आणि आत्ताचे 3 चमचे मिळून टोटली आपण 6 चमचे तूप वापरलं आहे. हे छान कडकडीत गरम करून घेऊ आणि आपल्या या हलव्यावरती ओतूयात. कडकडीत तूप मी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती घालून घेऊ. हा बघा, हा चर्र असा आवाज आला ना, मग आपला हलवा छान दाणेदार रवाळ होण्यासाठी मदत होते. अजिबात चिकटत नाही तो, अगदी दाणेदार असा तयार होतो. ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा आणि हलवा कसा झाला ते मला सांगा. काय भारी दिसतोय ना आपला हा हलवा, आणि याचा कलर सुद्धा खूप सुंदर आलाय. हा जितका भारी दिसतोय ना तितकाच खायला सुद्धा अप्रतिम लागतो. त्यामुळे हा हलवा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
आता सर्वात शेवटी आपण याच्यामध्ये घालणार आहोत वेलची पावडर. सर्वात शेवटीच घालायची वेलची पावडर. जर तुम्ही सुरुवातीला वापरली तर त्याचा सुवास निघून जातो, त्यामुळे लास्टला ही वेलची पूड घालायची आणि छान मिक्स करून घ्यायची. आता फक्त 2 मिनिटे आपण ह्याला छान मिक्स करून घेणार आहोत आणि मग झाला आपला हलवा तयार. 2 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता आपला हलवा छान असा दाणेदार बनून तयार आहे. हे बघा, छान दिसतोय ना, कलर सुद्धा खूप सुंदर दिसतोय. हा हलवा मी एका सर्व्हिसिंग बाउलमध्ये काढून घेते. काय मस्त दिसतोय ना हा हलवा, अगदी रसरशीत रवाळ असा हा हलवा बनवून तयार आहे. अगदी रसरशीत दिसतोय ना हा हलवा. आपला हा हलवा लाल बुंद, दाणेदार, रवाळ आणि रसरशीत असा बनून तयार आहे. फ्रीजमध्ये ठेवला तर 10 दिवस आणि फ्रीज शिवाय 3 ते 4 दिवस अगदी आरामात हा हलवा टिकून राहतो. 8 दिवस अजिबात खराब होत नाही. माझ्या घरात हा गाजराचा हलवा सगळ्यांनाच आवडतो, त्यामुळे इतके दिवस राहतच नाही. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.
तुझ्या हाताची चव जणू कल्पना, Dikshaच्या स्वप्नाचं गंध.